Laxman Patil, seven star news, Ishwarpur.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने मालमत्तेविरुद्धच्या व शरीराविरुद्धच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपींना हद्दपार करण्याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील VITA विभाग यांनी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी कडेगाव पोलीस ठाणे हद्दीमधील मालमत्तेविरुद्धचे व शरीरविरुद्धच्या गुन्ह्यामधील रेकॉर्डवरील आरोपी यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यांची माहिती संकलित करून त्यांना हद्दपार करण्याकरिता परिपूर्ण प्रस्ताव सादर केले होते. कडेगाव पोलीस ठाण्याकडील शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्यामधील रेकॉर्डवरील नमूद आरोपी हे न्यायालयामधून जामिनावर सुटल्यावर पुन्हा अशाच प्रकारचे गुन्हे करीत असल्याने त्यांच्या अशा कृत्यामुळे नागरिकांच्या जीवितास व मालमत्तेस धोका पोहोचत असून त्याचा जनमानसात व कडेगाव परिसरातील नागरिकांमध्ये विपरीत परिणाम होत असल्याने त्यांच्याविरुद्ध दाखल गुन्ह्यांची माहिती संकलित करून त्यांना हद्दपार करण्याबाबत पोलीस अधीक्षक SANGLI यांच्यामार्फत उपविभागीय दंडाधिकारी कडेगाव विभाग कडेगाव यांना प्रस्ताव सादर करण्यात आलाय. त्याप्रमाणे वरील रेकॉर्डवरील गुन्हेगार तीन ते पाच यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छप्पन्न एक अ व एक व दोन या सिद्धदोष अपराधी यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सत्तावन्न अ एक प्रमाणे SANGLI जिल्ह्यामधून एक वर्ष कालावधीकरिता हद्दपार करण्यात आले. सदरची कामगिरी गणेश कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कडेगाव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेगाव पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सतीश मुळे, पोलीस नाईक पुंडलिक कुंभार तसेच अमोल जाधव, पौर्णिमा शिंदे, स्वाती यादव यांनी केले. Bureau report, seven star news.